ज्या मुलांना स्विमिंग येत नव्हती, आपण त्या मुलांना रोईंग प्लस स्विमिंग चालू केलेली आहे. आणि अं, तुम्ही बघू शकता, आता हे सगळे मुलं स्विमिंग पण करताय आणि रोईंग पण करताय. त्याच्यातला आमच्याकडे एक नमुना असा आहे, <laughs> हाईट आणि वेट जर बघितलं तर त्याला स्विमिंग येणं अति अवघड आहे. पण तो आता डॅमच्या म्हणजे अं, कडेपासून तर आतमध्ये एक किलोमीटर आलेला आहे. त्याचा चेहरा दाखव रे आपल्याला.
आयुष भाऊ आहे बरं का.
आदिरा, हात वर कर आदिरा.
ते बघा सर्व मुलं. बोल्या पण भाऊ ना.
इकडे दाखव.
तुमच्याकडे
याच्यातले काही मुलं असे आहे की ज्यांचं वेट एकशे चार किलो, चौऱ्याण्णव किलो, पंच्याण्णव किलो असे. पण एक मुलगा आहे आपल्याकडे ज्याचं वेट एकशे चार किलो होतं, आता त्याचं एकशे अठ्ठ्याऐंशी किलो वेट आहे दीड महिन्याच्या याच्यात. तर दीड महिन्यात आपण त्याचं वेट कमी केलं. आणि अं, <laughs> देख, तेरे बारे में बता रहा हूँ यहाँ पर, तेरा वेट कितना लॉस हुआ है.
दाखवा त्याला.
चौरा अठ्ठ्याऐंशी किलोचा पोरगा भाऊ, देख लो. चल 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 गोल्या, तूच माग राहिला, निघ लवकर. आपण गोलू जवळ राहू दे, चल राहू दे गोलू जवळ. तुम्हाला मी एक मुलगा दाखव, त्याचं वय बघा.
दीदी पण आल्या बरं का सोबत.
सातवीला आहे तो आता. गोलू, सातवीला आहे ना तू?
दीदी हाय कर.
दीदी हाय कर बाबू.
नाही. हं, सांगा बोलू विषय.
हळूहळू हळूहळू गोलू, घाबरू नको, घाबरू नको. हे बघ, हा सातवीचा मुलगा आहे. हा सतरा ते अठरा किलोमीटर रनिंग करतो आज. जे त्याचा स्टॅमिना इतका डेव्हलप आहे, म्हणजे त्याला दोन वर्ष ऍक्च्युली शाळेत लेट टाकलेलं होतं त्यांच्या वडिलांनी. बस.